सोलापूर महानगरपालिका प्रशासनाला सद्बुद्धी देण्यासाठी घालणार साकडं ग्राम श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरातील विष्णू घाटेतील व वा लक्ष्मी मार्केट समोरील शेजारी असलेले शौचालय हटवण्यात यावे यासाठी सोलापूर शहरातील तमाम महिला मंडळाच्या वतीनं ग्राम श्री सिद्धरामेश्वर यांना महाआरती करून प्रशासनाला शौचालय हटवण्याची सद्बुद्धी द्या असे साकडं घालण्यात येणार आहे ही महाआरती उद्या शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी वाजता श्री सिद्धेश्वर मंदिर होणार आहे या जिजाऊ ब्रिगेड अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महिला उद्योग वर्धिनी उद्योग समूह जैन कासार महिला मंडळ वडार समाज महिला मंडळ पद्मशाली सखी संगम पतंजली योग महिला समिती शिवसेना महिला आघाडी ठाकरे गट महाराष्ट्र वीर शेव सभा महिला आघाडी अक्कन बळक महिला मंडळ बसाव केंद्र कला संगम फाउंडेशन दानेश्वरी महिला मंडळ वीरशैव जंगम समाज महिला आघाडी शोधासमय महिला मंडळ बसाव योग केंद्र मुग्दा फाउंडेशन अक्क महादेवी महिला मंडळ वस्ती वीरशैव महिला मंडळ सम्राटसव रुद्रसेन महिला मंडळ स्वामी समर्थ महिला मंडळ वीरशैव विजन महिला आघाडी या महिला मंडळांचा समावेश आहे